आक्षेपार्ह वक्तव्य प्रकरणी अबू आझमी विरोधात मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्येही गुन्हा दाखल. किरण पावसकर आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली तक्रार. अबू आझमी कुणाची सुपारी घेऊन अशी वक्तव्य करतायत, आदित्य ठाकरे यांचा सवाल. मुख्यमंत्र्यांनी अबू आझमीवर कारवाई करावी, ठाकरेंची मागणी. औरंग्याच्या पिलावळीला तो विकासक वाटत असेल तर त्यांच्या नांग्या वेळीच ठेचायला हव्यात, भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा अबू आझमीवर पोस्ट करून घणाघात. नाशिकमध्ये शिवसेनेकडून अबू आझमींविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी. युवासेनेने नाशिक पोलीस आयुक्तांना यासंदर्भात दिले निवेदन. पुणे स्वारगेट प्रकरणात तरुणाची बदनामी थांबवण्यासाठी याचिका. वसंत मोरे आणि असीम सरोदे यांनी याचिका दाखल केली. उद्या पुढे न्यायालयामध्ये सुनावणी होणार. अर्थसंकल्पात एसटीच्या थकीत देण्यांसाठी विशेष तरतूद करा, श्रीरंग बारणे यांची मागणी. रोहित पवार यांच्या नाराजीच्या चर्चेत तथ्य नाही, सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासंदर्भात ठाकरेंची सेना येत्या दोन दिवसात निर्णय घेणार, त्यानंतर विधानसभा अध्यक्षांना पत्र देणार. महाविकास आघाडीच्या बैठकीत तीनही पक्षांची विस्तृत चर्चा. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील व्हायरल फोटोनंतर जरांगे आक्रमक. धनंजय मुंडे यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करा, जरांगे यांची मागणी. तर ही टोळी मुंडेंनीच पोसली, जरांगे यांचा घणाघात. मुख्यमंत्री स्वतः उत्तर देतात, पण शिंदेंनी स्वतःला उत्तरं द्यावी लागू नयेत म्हणून स्वतः खात्यांच्या उत्तराची जबाबदारी इतर मंत्र्यांवर सोपवली, आदित्य ठाकरे यांचा शिंदेंवर घणाघात.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.